नमस्कार, मी वंदना वेदपाठक, इंडिया दर्पणमध्ये तुमचं स्वागत. आज आपण कवी जगदीश देवरे यांच्याशी संवाद साधणार आहोत. ते कवी तर आहेतच, शिवाय त्यांचे खेळाविषयीचे लेखही नियमित असतात. त्यांचे खेळाविषयीचे पुस्तकही प्र प्रकाशनाच्या वाटेवरती आहे. सर न्यायालयात नोकरीही करतात आणि सरांचं नुकतंच एक काव्यसंग्रह ज्याचं नाव आहे चुलीतले निखारे हा प्रसिद्ध झालेला आहे. तर आज आपण त्यांच्याविषयी संपूर्ण आज आपण त्यांचा पूर्ण प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुमचा लेखनाविषयी तुमची सुरुवात कशी झाली?
लेखनाविषयीची सुरुवात खरं तर काय की एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मी दहावी झालो आणि मराठीची आवड आम्हाला पहिल्यापासूनच होती.
बरं.
परंतु त्यानंतर जेव्हा आम्ही मनमाडच्या महात्मा गांधी महाविद्यालयात प्रवेश घेतला त्यावेळेला आम्हाला मराठीचे काही चांगले प्राध्यापक लागले. त्यामध्ये एक प्राध्यापक भाऊसाहेब कुशारे, नंतर संत साहित्यावरचे गाढे अभ्यासक प्राध्यापक यशवंत पाठक आणि याहीपेक्षा अतिशय मोठं व्यक्तिमत्व ते म्हणजे मराठीतले मोठे समीक्षक कैलासवासी डॉक्टर म सु पाटील सर हे आमचे प्राचार्य होते त्यावेळेला. तर महाविद्यालयात असताना मराठीची चळवळ किंवा मराठी विषयीचं विषयीची आवड म्हणजे महाविद्यालयात प्रवेश घेताना मला पहिला प्रश्न असा विचारला की तुम्ही काय वाचन करता, कुठलं पुस्तक वाचलं?
हम्म. बरं.
हीच मुळात माझी आवड निर्माण करण्याची पहिली सुरुवात होती पुस्तकाविषयीची.
हम्म.
वाचन वाढत गेलं आणि मग त्यातून कुठेतरी सांस्कृतिक कार्यक्रम आमच्या मनमाडला खूप व्हायचे. तर कवितांचे कार्यक्रम, छोटे छोटे गायनाचे कार्यक्रम. आणि महाविद्यालयात तर आमचं नशीब इतकं चांगलं की ज्ञानपीठ पुरस्कार विजेते तात्यासाहेब शिरवाडकर, डॉक्टर विवा शिरवाडकर यांचं देखील नेहमी वास्तव्य असायचं मनमाडला, कारण मसू पाटील सर त्यांचे अतिशय जवळचे मित्र होते.
हम्म. बरं. बरं.
आणि हीच एक आवड आम्हाला निर्माण करायला कारणीभूत ठरली. तिथून आम्ही लेखनाला सुरुवात केली. त्यावेळेला संदीप देशपांडे, स्वतः गौतम संचेती, आम्ही अशी एक टीम होती की आम्ही एकमेकांनी लिहायचं, प्रसिद्ध करायचं आणि मग एकमेकांनी त्यावर चर्चा करायची.
हम्म. हम्म. हम्म.
इथून खऱ्या अर्थाने लिखाणाची आवड मला निर्माण झाली आणि तीच माझी पहिली सुरुवात.
बरं. सर, न्यायालयीन कामकाज कर करता करता कवितेसारख्या संवेदनशील विषयाकडे कसे वळालात?
नाही, न्यायालयीन कामकाजात मी नंतर आलो.
हां.
कविता हा माझा सुरुवातीपासूनचा विषय.
बरोबर.
म्हणजे मी ज्यावेळेला महाविद्यालयात होतो त्यानंतर महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करून झाल्यावर मी खाजगी नोकरी पण केली आणि हा कवितेचा प्रवास फार पूर्वीचा आहे.
हम्म. हम्म.
फक्त पुस्तक रूपाने तो आता लोकांसमोर या काळात आला म्हणून आपल्याला असं वाटतं की न्यायालयीन कामकाज सांभाळून मी कसं हे करतो, परंतु माझा प्रवास हा आधीपासूनचा आहे.
हां. बरोबर.
मी कविता फार आधीपासून लिहिल्यात, फक्त त्या प्रसिद्ध कुठे केल्या नव्हत्या आणि पुस्तक रूपाने त्या आल्या पाहिजेत असं मलाही वाटत होतं.
हं. हं.
त्यात माझे एक मित्र डॉ रवींद्र मालुंजकर, जे अतिशय खूप चांगले सूत्रसंचालक आहेत नाशिकमधले, त्यांनी एक इच्छा दाखवली की तुझं पुस्तक आलं पाहिजे.
हं. बरं. हं.
नंतर इंडिया दर्पणच्या माध्यमातून प्रकाशक गौतम संचेती यांनी पण मला बळ दिलं की ते पुस्तक आलं पाहिजे, ते आपल्याला छापता येईल छानपणे.
हं. हं. हं.
आणि म्हणून मग चुलीतले निखारे हा माझा पहिला काव्यसंग्रह मला आणता आला.
हं. हो. सर, याच विषयावरती आता पुढचा प्रश्न विचारणार आहे मी. तुमचा जो काव्यसंग्रह आता नुकताच प्रकाशित झालेला आहे चुलीतले निखारे, त्याला प्रसिद्ध गीतकार संजय गीते यांनी त्यातील काही कवितेला चाली पण दिलेल्या आहेत, तर तो अनुभव कसा होता?
खूप छान. म्हणजे साधारणपणे प्रकाशनाचा कार्यक्रम असा असतो की अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, त्यांची भाषणं, पुस्तकाचं प्रकाशन.
हं.
परंतु चुलीतले निखारेचं प्रकाशन हे अतिशय वेगळ्या पद्धतीने झालं.
हं.
ही संकल्पना खरी तर प्रकाशकांची, म्हणजे संजय गीते अतिशय ख्यातनाम संगीतकार आहेत आणि त्यांच्याकडे आम्ही गेलो, त्यांना आमच्या कविता दाखवल्या आणि त्यांनी त्या कवितांना ज्या मला अशक्य वाटत होत्या अशा चाली लावल्या.
हं. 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 हं, हं.
मीही आश्चर्य झालो की माझ्या कवितांना इतक्या छान चाली लावल्या जाऊ शकतील आणि त्यांनी त्या कार्यक्रमामध्ये खूप छान पद्धतीने सादर केल्या. जे जे लोक कार्यक्रमाला आले होते त्यांना आजही तो कार्यक्रम स्मरणात आहे आणि तो केवळ याचमुळे की संजय गीते यांनी ज्या कवितांना माझ्या चाली लावून सादर केल्या, जी गाणी सादर केली, ती शब्दरूपाने लक्षात राहिली लोकांच्या.
हं. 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 हां.
पुस्तकात वाचून कदाचित ती लक्षात राहिलीच असती असं काही नाही, परंतु गाण्यांच्या स्वरूपात ती कविता आल्यामुळे ती खूप लोकांच्या लक्षात राहिली आणि आजही लोक भेटल्यावर मला सांगतात की तो खा तो कार्यक्रम खऱ्या अर्थाने छान झाला, तो संजय गीते यांनी जे ज्या तुमच्या कविता सादर केल्या त्यामुळे.
हं. हं. बरोबर. हं. अ, सर, तुमचं क्रीडाविषयीचं एक पुस्तक प्रकाशनाच्या वाटेवरती आहे, तर त्याबद्दल पण आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
क्रीडाविषयक लेखन हा माझा मूळचा, म्हणजे मी सुरुवात क्रीडाविषयक लेखनाने केली.
हं.
त्यावेळेला नाशिक जिल्ह्यामधून दैनिक रामभूमी, दैनिक देशदूत ही वर्तमानपत्र प्रसिद्ध व्हायची स्थानिक, आणि त्यातून मला लिखाणाची संधी मिळाली.
हां.
मनमाड हे गाव असं आहे की जिथे कला क्रीडा केंद्र हे खूप चांगल्या प्रकारे आहे.
हं.
म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम होतातच, मोठ लहान मोठ्या स्पर्धाही होतात.
हं.
कबड्डीचं मुख्य केंद्र मनमाड आहे महाराष्ट्रातलं.
बरं.
त्यानंतर फुटबॉलसारख्या स्पर्धा, म्हणजे फुटबॉल हा खेळ इतरत्र खेळला जात नाही, परंतु मनमाडला रेल्वे इन्स्टिट्यूट आहे आणि त्या रेल्वे इन्स्टिट्यूटच्या ग्राउंडवर फुटबॉलच्या स्पर्धा व्हायच्या.
हं. बरं. बरं.
यांचं या स्पर्धांचं कुठेतरी वृत्तांकन करण्यासाठी मी जेव्हा जायचो तेव्हा तिथून मला आवड निर्माण झाली खेळाच्या लेखनाविषयी.
हं.
हा एक वेगळा टॉपिक आहे खरं तर साहित्यातला.
बरं. हां ना. हां.
म्हणजे क्रीडा समीक्षण करणं ही सोपी गोष्ट नाही. क्रीडा त्या खेळाची पूर्ण माहिती घेणं, त्या खेळाचे बारकावे लक्षात घेणं, नियम जाणून घेणं.
हं. हं. हं.
तुम्ही भलेही तो तो खेळ खेळू शकत नसाल, परंतु त्या खेळाचे बारकावे तुम्हाला माहिती असले पाहिजे.
हं. बरोबर. बरोबर.
आणि ते प्रत्यक्ष स्पर्धा तिथे मला बघायला मिळायच्या, त्यामुळे साहजिकपणे मला ते ज्ञान आलं आणि म्हणूनच मला क्रीडाविषयक लिखाणाची आवड झाली.
हं. हं.
माझं पहिलं पुस्तक येत आहे लिओनेल मेसीवरचं.
बरं.
ज्या अर्जेंटिनाने दोन हजार बावीस साली विश्वचषक जिंकला त्या विश्वचषकाचा शिल्पकार लिओनेल मेसी.
हं. हं.
माझ्या पुस्तकाचं शीर्षक आहे फुटबॉलचा योद्धा लिओनेल मेसी.
हो. बरं.
हा लिओनेल मेसी निवडायचं कारण असं की लिओनेल मेसी आज आपण म्हणतो की जगातला खूप मोठा खेळाडू आहे, परंतु तो कसा तयार झाला, एक त्याची जडणघडण कशी तयार झाली, ती जडणघडण मराठीमध्ये लोकांना कळाली पाहिजे, मुलांना कळाली पाहिजे, हा त्या पुस्तकाचा हेतू आहे.
हो. हं. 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 खूप छान.
म्हणजे असं की अतिशय वयाच्या दहाव्या वर्षी हा मुलगा पुढे खेळू शकेल की नाही अशी परिस्थिती निर्माण झाली होती.
हं. बरं.
त्याला एक आजार होता ज्या आजारामुळे त्याच्या शरीराची वाढ होत नव्हती आणि त्याच्यासाठी त्याला प्रत्येक दिवशी पायावर इंजेक्शन घ्यावं लागायचं.
बरं.
ह्या वेदनादायी गोष्टी आहेत, परंतु त्या तितक्याच महागड्या पण आहेत.
हो ना. हं.
लिओनेल मेसी इतकं छान खेळायचा की त्याला त्या बार्सिलोना क्लबने जॉईन केलं.
हं.
बार्सिलोना क्लबने त्याच्याशी करार केला त्या लहान वयात.
हं.
त्याला त्याचा सगळा वैद्यकीय खर्च स्वतः करायची जबाबदारी घेतली बार्सिलोनाने आणि मग त्याच्यावर जे काही उपचार झाले त्या उपचारामुळे तो इतका मोठा झाला.
हं. हं. हो.
ही जाणीव लहान मुलांना आली पाहिजे. कारण आपल्याकडे काय होतं की मुलांनी करिअर खेळात जर करायचं ठरवलं तर आपल्याकडे प्रॉब्लेम असा येतो की विशिष्ट वयापर्यंत त्याला खेळू देतात दहावी बारावीपर्यंत, मग परीक्षा आला की त्याला म्हणतात की तू आता खेळू नको, तू आता अभ्यास कर.
हं. हो. बरोबर.
तुमच्या माहितीसाठी सांगतो की लिओनेल मेसीला अजिबात इंग्रजीचं ज्ञान नाही. आपण आपल्या मुलांना खूप सांगतो की तू इंग्रजी, लिओनेल मेसीला इंग्रजी फारसं चांगलं बोलता येत नाही.
हं.
त्याच्या तुम्ही मुलाखती ऐका त्या स्पॅनिश भाषेतल्या आहेत, परंतु त्यांनी याच्यावर काही फरक नाही पडला.
हां. बरोबर.
तो आज जगातला सर्वोत्कृष्ट खेळाडू आहे.
हो.
म्हणजे हेच की शिक्षण हा भाग महत्वाचा आहेच, परंतु तुम्ही जर चांगले खेळाडू असाल, तुमची मुलं जर चांगले खेळाडू असतील तर त्यांना तुम्ही प्रोत्साहन देऊन पुढे नेणं तेवढंच गरजेचं आहे.
आहे. हं. केलं पाहिजे. हो.
ते लिओनेल मेसीच्या आईवडिलांनी केलं म्हणून लिओनेल मेसी मोठा झाला आणि मला हेच या पुस्तकातून पुढे आणायचं होतं आणि मी ते त्या दृष्टीनेच हे पुस्तक लिहिलेलं आहे.
हं. खूप छान. नक्कीच. सर, तुमच्या काही कविता आमच्या प्रेक्षकांसाठी सादर कराव्या आणि त्याचबरोबर त्याचे संदर्भही सांगावे.
कवितेच्या बाबतीत म्हणजे कविता अशा झाल्या की मी म्हणालो ना मगाशी संजय गीतेंच्या बाबतीत की त्यांनी माझी कविता आहे,
हं.
उघडून ढगांची दारं पाऊस मोकळा होतो.
वाह!
फुलवून पिसारा सारा मग मोर नाचरा होतो. आता ही ह्या चार ओळी ह्या मला कुठे मला गाऊन म्हणता येईल असं वाटलं नव्हतं.
हां.
रवींद्र मालुसकरांनी त्यांच्या, ते स्वतः शिक्षक आहेत, त्यांनी ह्या चार ओळी कवितेत मुलांना कशा शिकवल्या.
हं. हं.
उघडून ढगांची दार पाऊस मोकळा होतो. आता ह्याच शब्दांना
हं.
संजय गीतेने आणखी धुडीवेगळी चाल दिली.
चालेल लागले. अच्छा.
उघडून ढगांची दार, उघडून ढगांची दार, पाऊस मोकळा होतो, फुलवून पिसारा सारा मग मोर बावरा होतो.
वा.
ह्या म्हणजे मी आश्चर्यचकित झालो की शब्दांना इतकं मूर्त रूप सुरांमध्ये जर दिलं जाऊ शकतं. त्यामुळे माझ्या माझा मूळ कवितेचा जो लिखाणाचा साचा आहे तो काही गेय कवितांचा नाही. मी एक विद्रोह नावाची कविता आपल्यासमोर नक्की सादर करेन. विद्रोहाची झोपडी म्हणजे विद्रोहाची झोपडी यासाठी म्हटलंय मी तिला की आपण म्हणतो की समाजामध्ये कुठंतरी बदल घडवून आणायचा असेल तर विद्रोह करावा लागतो, परंतु विद्रोह करताना स्वतःचे काय हाल होतात त्या लोकांचे, ते मला या कवितेतून मांडायचं आहे की विद्रोहाच्या झोपडीला दार नसते उजेडाचे, विद्रोहाच्या झोपडीला दार नसते उजेडाचे, वजाबाकीच्या सुरात रमते गणित इथल्या आयुष्याचे, कपड्यावरती धूळ नाचते खपल्या इथल्या भिंतीला, कपड्यावरती धूळ नाचते खपल्या इथल्या भिंतीला, पेटून उठते मशाल इथली वातही नसते पंतीला,
हो, बरोबर. हं. हं. वा. वा. वा वा.
छतामधून तो ठिबकत असतो घाम इथल्या कष्टाचा, छतामधून तो ठिबकत असतो घाम इथल्या कष्टाचा, आरपारची लढाई लढतो माणूस इथल्या वंशाचा, वेडा ठरतो माणूस इथला तरी करीतो अशी चाकरी. आपण विद्रोही माणसाला नेहमी वेडा म्हणतो, हे काय करतोय, हे रिकामे काम काय करतोय, असं झालं आपण म्हणतो.
हो. हां, हां.
वेडा ठरतो माणूस इथला तरी करीतो अशी चाकरी, ठेचा संगे बदनामीचा मार झेलते इथे भाकरी.
वा वा.
शेवटचं कडवं आहे, धीट होऊनी इथेच जगतो शिलेदार तो ठेवणीचा, धीट होऊनी इथेच जगतो शिलेदार तो ठेवणीचा, दर्प सोडते इथली माती शोध संपतो कस्तुरीचा, शोध संपतो.
हं. हं. वा वा. खूप छान सर, खूप छान.
ह्या अशा कविता साहजिकपणे मी ज्या भागात मनमाडला राहायचो तो मनमाडचा भाग एक समागासवर्गीय भाग होता, ज्याला आता अगदी शुद्ध भाषेत आपण म्हणतो की स्लम एरिया.
हं. हं. हं, हं.
फक्त त्या झोपड्या दगडा मातीच्या होत्या एवढंच.
हं, हं, हं.
या तिथे मला बघायला मिळालेल्या गोष्टी त्या मी कवितेत मांडण्याचा प्रयत्न केला.
हं. खूप छान. सर, तुमचं एक पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि दुसरं प्रकाशनाच्या वाटेवरती आहे. तर अ, पुढील योजना काय असतील?
वैशाली प्रकाशनतर्फे माझं पहिलं पुस्तक, माझं दुसरं पुस्तक जे आलं आहे, मगाशी म्हणालो त्याप्रमाणे फुटबॉलचा योद्धा,
हं, हं.
वैशाली प्रकाशनचे जे पोद्दार साहेब आहेत त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही फक्त जीवनचरित्र छापतो आणि तुम्ही मला स्पोर्ट्सवरच्या जी काही नामवंत खेळाडू आहेत त्यांचं जीवनचरित्रावर तुम्ही लिहू शकलात तर फार बरं होईल.
हं. हं. हं.
आणि मग त्यांच्यातर्फे आलेल्या मागणीनुसार मी आता पुढचा जो प्रोजेक्ट हातात घेतला आहे त्यामध्ये विश्वनाथन आनंद आणि प्रज्ञानंद हे बुद्धिबळ गटातले दोन भारतातले चांगले खेळाडू आहेत.
बरं. हं, हं. हं, हं.
विश्वनाथन आनंदची सद्दी आता संपत आली आणि प्रज्ञानंदची सुरू झाली, परंतु विश्वनाथन आनंद इतका मोठा खेळाडू आहे की त्याने भारतात बुद्धिबळ आणलं, भारतात लोकांना बुद्धिबळाची जाणीव करून दिली, आवड निर्माण करून दिली.
हं. हं. हो. हो. आवड निर्माण केली.
तो पहिला ग्रँडमास्टर होता.
हो.
त्याच्यानंतर आज चौऱ्याऐंशी ते पंच्याऐंशी ग्रँडमास्टर आहेत जवळपास, मी कदाचित संख्या चुकत असेल, परंतु ऐंशी पंच्याऐंशी ग्रँडमास्टर आज नाशिक भारतामध्ये तयार झाले.
हं. हं, हं.
ह्या पहिल्या ग्रँड ग्रँडमास्टरमुळे तयार झाले.
हं.
आनंद जर झाला नसता तर हे सगळे आले नसते.
नसते.
ह्याचा कुठेतरी संकल्प जोडण्याचा माझा प्रयत्न आहे या पुस्तकातून की विश्वनाथन आनंदची कारकीर्द आणि आताच्या प्रज्ञानंदची कारकीर्द ही मुलांसमोर ठेवण्यासाठी माझा प्रयत्न आहे आणि त्या पुस्तक त्याप्रमाणे तिसऱ्या पुस्तकाची माझी तयारी आता सुरू आहे.
हं, हं. हं. नक्कीच. खूप छान सर, तुम्हाला शुभेच्छा.